हटके अशी रेसिपी बघणार आहोत, चिकन सिक्स्टी फाय. तुम्ही नक्कीच खाल्ला असेल, टेस्ट केला असेल. तर आज आपण व्हेज लोकांसाठी पोटॅटो सिक्स्टी फाय करणार आहोत. म्हणजेच बटाट्याचे आपण खास असे पकोडे करूया सिक्स्टी फायच्या स्टाईलने. तर मी तर चार बटाटे घेतलेत. एक बटाटा मी कापून घेतले, तुम्हाला दाखवते कसे आपण कट करायचे. तर असं फिंगर स्टाईल आपण हे कट करून घेतलं. फ्रेंच फ्राईजला जसं आपण कट करतो त्या पद्धतीनं. थोडेसे मी आणखीन पातळ करण्याचा प्रयत्न केले, कारण त्याच्यावर सिक्स्टी फायचा जो सगळा मसाला लागणार आहे त्यामुळे ते परत थोडंसं जाडसर होईल. इथे मी दोन मोठे कांदे अशा लांबट आकारात आणि तेही एकदम पातळ पातळ चिरून घेतले. तर ते आपण आता यात घालायचं आणि याला सुटं करून घ्यायचं आणि उरलेल्या बटाट्यांचे काप करून घ्यायचे. सालं काढून घेतलेत मी बटाट्यांचे, आता तेही कट करून घेऊया. आता यावर आपण सगळे मसाले घालूया. आपण सिक्स्टी फायचा मसाला पण घरीच करतोय, हाच मसाला तुम्ही चिकनला सुद्धा वापरू शकताय. मी तर धने पावडर एक चमचा, आवडीनुसार लाल मिरची पावडर, जिरा पावडर एक चमचा, थोडंसं ओवा, गरम मसाला थोडासा आणि कलौंजी आणि तीळ मी मिक्स केलेत, तर हे थोडीशी घालूया. त्याचबरोबर आता आपण यात बेसन घालायचं आणि दोन चमचे रवा घालूयात. थोडासा क्रंचीपणा येण्यासाठी आपण एक दोन चमचे रवा वापरतोय. त्याचबरोबर तांदळाची पिठी ही पण क्रंची होण्यासाठी छान मदत होते याची पण, हेही आपण दोन चमचे घालूया. लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट आवडीनुसार मिरची तुम्ही घालू शकताय. त्याचबरोबर मी इथं थोडंसं एक दोन चमचे दही, घट्ट असं दही घेतलं आहे आणि आलं थोडंसं किसून घालायचं. किसून घातली की चव मस्त लागते, थोडंसं दाताखाली येतं त्यामुळे छान लागतं आहे. तर आता हे आता आपण काय करायचं, हे सगळे मसाले व्यवस्थित लावून घ्यायचं. हे कोथिंबिरीचं मीठ, याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे. तर हे चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण अजून तर पाण्याचा वापर केला नाही, दही आणि मीठ आणि या बटाट्या कांद्याचं सगळं मॉइश्चर याच्याने छान ओलसर होईल. त्यामुळे आता आपण काय करायचं, हे सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं एक पंधरा वीस मिनिट मॅरिनेट करायला ठेवायचं, असंच झाकून ठेवून.
वरून मी इथं मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घातली. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि छान पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. जर समजा तुम्हाला घाई असेल, पटकन करायचं जर असेल तर एक दोन चमचे पाणी यात घातलं तरी इनफ आहे. म्हणजे मॉइश्चर तर ऑलरेडी हे सुटतंयच दह्यामुळं. आणि आता आपण तेल पण मी कढईत तापत ठेवले, मीडियम फ्लेमवर आपला गॅस आहे, तेल छान तापलेलं आहे. तर मी या पद्धतीने, तुम्ही याला फ्रेंच फ्राईज पकोडा म्हटलं तरी चालेल किंवा पोटॅटो सिक्स्टी फाय म्हटलं तरी चालेल. एक आगळी वेगळी आपण रेसिपी करतोय. मुलांच्या फरमाईशी सुट्टीत भरपूर असतात, त्यामुळे काहीतरी नवीन नवीन पाहिजे असतं. बटाटा आणि कांदा हे एकत्र पकडून आपण हे असं सोडायचं. चमच्यापेक्षा हातानं इझिली चमच्यासोबत कसं होतंय, आपण घेताना बटाटा आणि कांदा एकत्र घेऊ शकतो, त्यामुळे मी हातानंच सोडले. तुम्ही चमचा वापरला तरी चालेल. तर आता हे थोडंसं हलवून बघायचं. तर हे मीडियम फ्लेमवर आपण काय करायचं, आलटून पलटून दोन्ही बाजूनं छान असं कुरकुरीत तळून घ्यायचं. आता हे आपण काढून घेऊया. छान मस्त तळलेले आहेत. तर कोणत्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाल्लं तरी हरकत नाही, असंच जरी खाल्लं तरी हरकत नाही, कारण की भरभरून असे भरपूर मसाले आपण यात घातलेले आहेत. असंच तुम्ही हे खाऊ शकताय. तर अशा पद्धतीनं आपले हे सगळे पकोडे तयार झालेले आहेत. आपलं पोटॅटो सिक्स्टी फाय किंवा फ्रेंच फ्राईज पकोडा म्हटलं तरी हरकत नाही. मुलांची फरमाईश असल्यामुळं ही आगळी वेगळी रेसिपी मी ट्राय केली आहे. तुम्ही नक्की करून बघा. उन्हाळ्यात मुलांना आता सुट्टीत भरपूर फरमाईशी मुलांच्या असतात. तर कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा, एवढं नक्की करा, मुलांना खूप आवडेल. Thank you.